मुक्ताईनगर तालुक्यातील सुळे येथील समाधान नीना रत्न पारखी सोनार, वय 68, उंची 4 फूट 6 इंच, रंग सावळा हे घरातून न सांगता निघून गेले आहेत. सदर व्यक्ती ही मनोरुग्ण असून त्यांना स्वतःहून आपली कुठलीच माहिती सांगता येत नाही. हरविण्याच्या आधीचे वर्णन: केस बारीक पांढरे, दाढी वाढलेली, अंगात फिकट लाल रंगाचे लांब बाह्यांचे शर्ट आणि काळी पॅन्ट आणि पायात चप्पल असे वर्णन असलेली व्यक्ती कोणालाही कुठेही आढळल्यास अथवा नजरेस पडल्यास त्वरित दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधून मदत करावी, असे आवाहन त्यांच्या परिवाराकडून करण्यात आले आहे. संपर्क 8698681479, 9527499645 किंवा 7058681479. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.